दोडामार्गच्या हेवाळीची कन्या अनुजा देसाईनं जेईमध्ये यश संपादन केलंय. पुढील शिक्षणासाठी तिची I I T दिल्लीमध्ये निवडही झाली आहे. मात्र घरची परिस्थिती बेताची असल्यानं तिच्यासमोर प्रश्न निर्माण झाला शिक्षणासाठी लागणाऱ्या खर्चाचा. याबद्दल माहिती बातम्यांमधून प्रसारित होताच दोडामार्गचे सुपुत्र उद्योजक आनंद शेटये तिच्या मदतीसाठी पुढे सरसावलाय. त्यामुळे अनुजाच्या स्वप्नांच्या पंखांना बळ मिळालंय. दोडामार्ग तालुक्यातील दुर्गम गाव हेवाळीची कन्या अनुजा मनोहर देसाई प्रचंड मेहनत, चिकाटी आणि अथक परिश्रमाच्या जोरावर तिनं जेई सारख्या अतिशय कठीण परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केलंय. पाचशे अठ्ठ्याऐंशी रँक मिळवल्यानं I I T Delhi इथं शिक्षण घेण्याचा मार्ग मोकळा झाला. आता ती तिथं इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचं शिक्षण घेणार आहे. या प्रवासाविषयी ती सांगते.
मी पहिल्यांदा पहिलीपासून पाचवीपर्यंत जिल्हा परिषद शाळेमध्ये होते. त्याच्यानंतर पाचवीमध्ये नवोदयची परीक्षा दिली. त्याच्यापुढे सिलेक्शन होऊन पाचवी सहावी ते बारावीपर्यंत माझं पूर्ण शिक्षण तिथेच झालं. त्या त्या ह्या कालावधीमध्ये दहावीमध्ये मला अठ्ठ्याण्णव पॉईंट सहा टक्के होते आणि पूर्ण एन व्ही एस समितीमध्ये माझा सातवा नंबर होता. त्याच्यानंतर मी त्याच वेळेमध्ये आमच्या स्कूलमध्ये आमचं स्कूल सिलेक्शन झालेलं की इंटरनॅशनल प्रोग्रॅमसाठी ओटीस इंडिया कंपनी आहे, त्याच्यामार्फत स्टीम रिलेटेड प्रोजेक्ट होता, तो इंटरनॅशनल लेवलवरती प्रेझेंट करायचा होता. त्याच्यामध्ये पण आम्ही पार्टिसिपेट केलेलं. त्याच्यानंतर अकरावीमध्ये म्हणजे पहिल्यांदा मला I I T वगैरे काही माहीत नव्हतं, पण दहावीचे जे टॉपर्स असतात त्यांना अकरावीमध्ये म्हणजे ह्याची जाणीव व्हावी म्हणून नवोदय समिती एक प्रोग्रॅम घेते, regional children science congress. I I T Gandhinagar बघितलेलं, तेव्हा मला वाटलेलं की मी पण I I T करावं. त्याच्यानंतर दहावी अकरावी बारावीमध्ये सकुरा एक्सचेंज सायन्स प्रोग्रॅम असतो, म्हणजे ऑल इंडियामधून सिलेक्टेड स्टुडंट्सना म्हणजे मेरिट स्टुडंटला सिलेक्ट करतात. त्याच्यामध्ये फिफ्टी टू स्टुडंटमध्ये माझं सिलेक्शन झालेलं ऑल ओव्हर इंडियामध्ये. मग एक आठवडा आम्ही जापानमध्ये व्हिजिट केलेली, तिथे त्यांची टेक्नॉलॉजी, कल्चर हे सगळं त्यांनी आम्हाला दाखवलं आणि तिथून पण खूप काही शिकायला भेटलं. ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये मी चा तीनदा योगामध्ये नॅशनल पण केलं आहे एन व्ही एस समितीमधून. आणि बारावीमध्ये मला सायन्स ब्रँचमधून ninety five point six percentage होते. त्याच्यानंतर नवोदयमध्ये सी एस आर एलची एक परीक्षा दिलेली, त्याच्यानंतर त्याचा इंटरव्ह्यू होता. N G O N G ओतर्फे होती ती. म्हणजे एक वर्ष ज्या स्टुडंटचं इन्कम कमी असतं आणि मेरिट स्टुडंट असतात त्यांच्यासाठी ती म्हणजे एक फॅसिलिटी प्रोव्हाइड करतात की कशाप्रकारे म्हणजे ते शि पूर्णपणे फॅसिलिटी देतात की कोचिंग देतात जेई आणि नीट रिलेटेड. ऑल ओव्हर इंडियामध्ये त्याचे ब्रँचेस आहेत. तिथे माझं सिलेक्शन झालेलं. मग एक वर्ष दिल्लीमध्ये अभ्यास करून पूर्ण इलेवन मंथचा प्रोग्रॅम होता, रेसिडेन्शियल प्रोग्रॅम.
मात्र अनुजाचा आताचा हा प्रवास तसा सोपा नाहीये. हे शिक्षण घेण्यासाठी येणारा खर्च तिला परवडणारा नाही. घरची परिस्थिती बेताची. आई वडील शेती करून उदरनिर्वाह चालवतात, तर भाऊ गोव्यातील खाजगी कंपनीत कामाला आहे. त्यामुळे पुढचं शिक्षण कसं पूर्ण करायचं हा तिच्या समोरचा मोठा प्रश्न होता. ही बातमी समजताच तिच्या मदतीसाठी धावलेत दोडामार्गचे सुपुत्र उद्योजक आनंद शेटये. तिच्या पुढच्या शिक्षणाच्या खर्चाची जबाबदारी त्यांनी घेतली आहे. त्यामुळे अनुजाच्या चेहऱ्यावर हास्य फुललंय. त्यांनी टाकलेला विश्वास आपण सार्थकी लावून नक्कीच यातही यश मिळवेन असा विश्वास तिनं कोकणसाद लाईव्हशी बोलताना व्यक्त केलाय.
पहिले तर मी त्यांना खूप खूप आभार मानू इच्छिते की त्यांनी एवढी मोठी माझी जबाबदारी घेतली आणि एक म्हणजे खूप माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की त्यांनी माझा पूर्ण खर्च घ्यायची जिम्मेदारी घेतली आहे. मी दहा पहिलीपासून खूप अभ्यास केला, दहावी बारावी चांगले मार्क्स पडले. त्याच्यानंतर एक वर्ष कोचिंग करून म्हणजे तेव्हा हे नव्हतं की कशी म्हणजे पुढे कसं होणार हे माहीत नव्हतं, पण करायचं असं मनात होतं. मग हे झालं एवढं माझं म्हणजे चांगला रँक वगैरे आला. सगळ्यांनी सपोर्ट वगैरे केला मला अभ्यासामध्ये. सरांनी शेवटी माझी एवढी मोठी फायनान्शियल सपोर्ट करण्याची जबाबदारी घेतली, त्याबद्दल मी त्यांचे खूप आभारी मानते. मला खूपच चांगलं वाटतं आहे आणि मी माझी चार वर्ष खूप चांगला अभ्यास करेन आणि नक्कीच त्यांनी मला जो सपोर्ट केला आहे त्याचं चांगलं फळ देईन. आणि माझी पण इच्छा आहे की मी मोठं होऊन आपल्या तालुक्याचं नाव मोठं करावं. ते मी नक्कीच खूप प्रयत्न करेन आणि नक्कीच हे पूर्ण करण्याचा खूप प्रयत्न करेन आणि ह्यासाठी मी तुमच्या सगळ्यांची आभारी आहे. आणि जेव्हा मी सरांसारखी म्हणजे समाजासाठी काहीतरी करण्यायोग्य होईन तेव्हा मी पण त्यांच्यासारखं कार्य करण्याचे प्रयत्न करेन.
अनुजानं आतापर्यंत मिळवलेल्या यशानं उद्योजक आनंद शेटये हे देखील भारावून गेले. तिची मदत करणं समाज म्हणून आपली जबाबदारी असल्याचं ते म्हणाले. अनुजा भविष्यातही यश मिळवून तालुक्याचं, गावचं नाव मोठं करेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय.
असं आहे ना की मी सुद्धा एका सामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबातूनच थोडीफार प्रगती केली. शेतकऱ्याचे प्रश्न काय आहेत, शेतकरी कुठे कशी अडचणी असतात, आपल्याला ते सगळं आपण बघितलेलं आहे. त्यामुळे आज थोडीशी माझी कुठेतरी आर्थिक आर्थिक कॅपॅसिटी आहे, काही पैसे दोन खर्च करण्याची क्षमता आहे. तर अशा वेळी आपल्या समाजातली, आपल्या भागातली मुलं जर ह्या इथपर्यंत I I टीसारख्या मोठ्या एक्झामला क्रॅक करण्यासाठी पुढे सरलेली असेल, जेई क्रॅक केलेली असेल, तर डेफिनेटली तिला फायनान्शियली सपोर्ट देणं गरजेचं आहे. तिचं कुटुंबीय आर्थिकदृष्ट्या मी बघतोय तेवढी कॅपॅसिटी नाही आहे त्यांची खर्च करण्याची, आज नसेल उद्या होईल. सो एक समाजातलं घटक म्हणून माझी पहिलं कर्तव्य आहे ते की मी मदत केली पाहिजे. आणि मला तुमच्यासारख्या लोकांकडून कळल्याच्या नंतर मी बोललो की तिच्या पुढच्या ग्रॅज्युएशन जे म्हणून तिचं I I टीचं चार वर्षाचं आहे, त्याला लागणारी सगळी जी आर्थिक मदत आहे ते आम्ही आम्ही उचलावी असं आम्ही सहकुटुंब ठरवलं आहे. आणि त्याचाच एक भाग आहे. पुढील जीवनात तिने ती सगळी परीक्षा व्यवस्थित क्रॅक करून आयुष्य घडवावं, त्याच्यासाठी ही आमच्याकडून दिलेली तिला एक छोटीशी भेट आहे. तिला मी एवढंच सांगेन की जगात अशक्य असं काही नाही, सगळं शक्य आहे. हार्डवर्क म्हणजे मेहनतीला पर्याय नाही आणि मेहनतीतला फळ येतच येतं. सो हार्डवर्क करून तिने आजपर्यंत जे सक्सेस तिने मिळवलं आहे पुढेही तेच तसंच कंटिन्यू करावं. आणि डेफिनेटली मला तिचा आतापर्यंतचा सगळा इतिहास जो तुमच्याकडून कळला, मी ऐकला, त्याच्यावरून मला वाटतं की शाश्वतपणे तो पुढील अभ्यासक्रम ती पूर्ण करून यशस्वी होईल आयुष्यात आणि आईवडिलांचं नाव पुढे नेईल, आमच्या तालुक्याचं नाव पुढे नेईल, असं आमचा आशीर्वाद आहे तिला.
उद्योजक आनंद शेटये यांनी अनुजासाठी मदतीचा हात पुढं केल्यानं तिच्या यशाचा मार्ग काहीसा सुकर होणार आहे. तिच्या स्वप्नांना उंच उडण्याचं बळ देणारं ठरणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.